शेतकरी बांधवांनो, नमस्कार. मी वैशाली. राज्यात पावसाचा नूर आता पूर्णपणे बदलला आहे. कोकण आणि घाटमाथावर पावसाने उसंत घेतली असताना आता विदर्भ आणि मराठवाड्यावर विजांच्या कडकडाटाचे ढग जमा होऊ लागले आहेत. आज सतरा जुलै सकाळचे साडेनऊ वाजले आहेत. येणारे चोवीस तास आपल्या भागासाठी आणि आपल्या शेतीसाठी कसे असतील याची सविस्तर आणि अचूक माहिती घेऊन मी आले आहे. चला पाहूया आजचा सविस्तर हवामान अंदाज. सर्वात आधी सध्याची हवामान प्रणाली समजून घेऊया. राज्याबाहेर म्हणजे मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेशच्या आसपास कमी दाबाचे क्षेत्र तयार झाले आहे. मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टाही आता त्याच भागातून जात असल्यामुळे तिकडे पाऊस सक्रिय आहे. यामुळेच महाराष्ट्रात विशेषतः कोकण आणि घाटमाथ्यावरील पावसाचा जोर आता ओसरला आहे. पण त्याचवेळी राज्यात स्थानिक अस्थिरता वाढली आहे. याचा अर्थ आता सर्वदूर रिमझिम पावसाऐवजी काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह जोरदार सरी बरसण्यासाठी वातावरण तयार होत आहे. आता पाहूया सध्या सकाळच्या सुमारास आकाशात काय स्थिती आहे. उपग्रहाच्या ताज्या छायाचित्रानुसार जालना आणि बीडच्या सीमावर्ती भागांमध्ये गडगडाटी पावसाचे ढग सक्रिय आहेत. जालना जिल्ह्यातील काही भागांमध्ये तर सकाळपासून जोरदार पाऊस सुरू आहे. यासोबतच परभणी, हिंगोलीचे काही भाग आणि बीडच्या दक्षिण भागातही पावसाचे ढग आहेत. विदर्भात गडचिरोलीच्या अतिदक्षिण भागात आणि अमरावतीच्या अतिउत्तरेकडील भागांमध्ये पावसाचे ढग दिसत आहेत. कोकणात रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये हलक्या पावसाचे ढग आहेत. राज्याच्या इतर बहुतांश भागांमध्ये मात्र सध्या विशेष पाऊस नाही. आता वळूयात सर्वात महत्त्वाच्या भागाकडे, म्हणजेच येत्या चोवीस तासांच्या अंदाजाकडे. येत्या चोवीस तासांमध्ये विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता राहील. मराठवाड्यातील जालना, बीड, परभणी, हिंगोली, धाराशिव, लातूर आणि नांदेड या जिल्ह्यांमध्येही विजांच्या कडकडाटासह मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. यानंतर सोलापूर, सांगली, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती आणि वाशिम या भागांमध्ये स्थानिक ढग निर्मिती झाल्यास काही ठिकाणी गडगडाटी पाऊस होईल. मात्र इथे पावसाची व्याप्ती कमीच राहील, म्हणजेच सर्वदूर पावसाची शक्यता नाही. कोकण आणि घाटमाथ्यावरील जोरदार पावसाने आता उसंत घेतली आहे. या भागात ढगाळ हवामान राहील आणि अधूनमधून एखादी हलकी सर येऊ शकते. त्यातल्या त्यात रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये हलका ते मध्यम पाऊस होऊ शकतो, पण मोठ्या पावसाची शक्यता नाही. याउलट नाशिक, धुळे, नंदुरबार तसेच पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचे मध्यवर्ती भाग आणि अहमदनगरच्या पश्चिम भागात विशेष पावसाचा अंदाज नाही. थोडक्यात सांगायचं झालं तर कोकणातील पावसाचा जोर कमी झाला असून आता विदर्भ आणि मराठवाड्यात विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता वाढली आहे. शेतकऱ्यांनी या अंदाजानुसार आपल्या कामाचं नियोजन करावे. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.